नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं मी आणि स्वामी या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो खूप महत्त्वाचा विषय आहे. तो म्हणजे ज्या व्यक्तींना श्री स्वामी समर्थ महाराजांचे पारायण करायची इच्छा असते पण ते कसे करावे हे त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांना पारायण करण्यास अडचण येत असते. आणि विशेष म्हणजे जे स्वामी समर्थांचे भक्त असतात त्यांनी गुरुचरित्राचे पारायण एकदा तरी करावे, ते चांगले असते. त्यामुळे आपल्या आयुष्यात सुख शांती येते, आपल्या अनेक अडचणी दूर होतात, आपल्या आयुष्यात स्थिरता मिळते. त्यामुळे आज आपण याबद्दल माहिती जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारे पारायण कसे करावे? तर बरेच लोक स्वामींची सेवा करत असतात, पण त्यांना पहिल्यांदा पारायण करायची इच्छा असते तेव्हा त्यांना संपूर्ण अशी माहिती मिळत नसल्यामुळे आणि त्यांनी पारायण जरी केलं तरी त्याचं फळ त्यांना हवं तसे मिळत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे संक्षिप्त पारायण कसे करावे याची माहिती सांगणार आहे. चला तर मग पाहूयात पारायण कधी आणि कसे करावे. तर खरं तर स्वामींची भक्ती आणि सेवा करण्यासाठी काळ बंधनाची गरज नसते, पण प्रत्येक भक्ताला एक चांगला ठराविक दिवशी व वेळेला पारायण करायची इच्छा असते. अशा वेळी तुम्ही ठरवणार वार निवडून पारायण करू शकता. जसे की पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ खूप शुभ मानला जातो. एक म्हणजे तुम्ही दशमी किंवा एकादशी आणि द्वादशी तिथीच्या दिवशी सुद्धा तीन दिवसाचे पारायण सुरू करू शकता, ते शुभ मानले जाते. आणि दुसरा म्हणजे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकाच दिवशी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचं वाचन करू शकता. तिसरं म्हणजे आपल्या श्रद्धा आणि भक्तीनुसार या संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा आणि एकवीस अशी पारायणे सुरू करू शकता. नाहीतर रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालू शकतं. आणि चौथं म्हणजे पारायण करताना कोणत्याही प्रकारची शंका मनात आणू नये. जसे की पारायण माझ्याकडून होईल का नाही, कोणते विघ्न येईल का किंवा आपली इच्छा पूर्ण होईल का नाही, ही मनात शंका आणू नका. पारायणाच्या काळामध्ये पारायण करणाऱ्याने सदाचाराने राहावे. तसेच घरात वातावरण शांततापूर्वक ठेवा. घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे सक्तीने टाळावेत आणि पारायणाच्या काळात ब्रह्मचर्य पाळावेत आणि स्वामींचे नामस्मरण करावे.
पारायणाच्या दिवशी उपवास करावा, त्यामुळे पारायण पूर्णत्वास येते. तसेच पारायणाच्या दरम्यान तामसी पदार्थ ग्रहण करू नये, जसे की कांदा, लसूण, मांसाहारी आहार खाऊ नये. पारायणाच्या वेळी ही सकाळच्या आंघोळीनंतर नित्यांची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. खरं तर ब्रह्ममुहूर्तावर केलेले पारायण हे खूप लाभदायक असते. त्यावेळेला देवाचा वास जास्त असतो. खरं तर पारायण करणे म्हणजे प्रत्येक परमेश्वरांच्या संपर्कात येणे असंच असतं. स्वामींचं पारायण हे फक्त पुरुष वर्गच नाही तर महिला वर्गसुद्धा करू शकतात. पण यात पारायण करताना महिलांना विशेष काळजी घेणे गरजेचे असते. ते काय असते तेच आपण पाहूयात. चला तर मग पाहूयात. स्त्रियांनी पारायण करताना काय विशेष काळजी घ्यायला पाहिजे. पहिला आकडा आहे, पहिली गोष्ट म्हणजे मासिक पाळीच्या काळात. मासिक पाळीच्या दरम्यान स्त्रियांनी पारायण करणं टाळलं पाहिजे. जर पारायण चालू असताना मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवून शुद्धीकरणानंतर पुन्हा सुरू केले पाहिजे. तसेच या काळात श्री स्वामींच्या नामस्मरणावर भर दिला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे गर्भवती स्त्रियांनी गर्भवती स्त्रियांनी शक्य तर पारायण करूच नये. नामस्मरणावर भर द्यावा आणि पारायण करायचं असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वेळेचं नियोजन करा. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर त्यांचा त्यांचा सांभाळ करण्याच्या दृष्टीने मुलांची काळजी घेणं आवश्यक असल्यास पारायणासाठी वेळच नियो वेळेचं नियोजन योग्य री योग्य रीतीने करणं आवश्यक असतं. आणि चौथी गोष्ट असते समतोल राखणे. घरातील जबाबदाऱ्या स्त्रियांकडे असतात. स्त्रियांकडे असेल तर त्यांनी जास्त करून पहाटे पारायण केलेले उत्तम ठरेल. त्यामुळे त्यांना बाकीचा दिवस मोकळा मिळेल आणि पारायण यांच्यात समतोल राखणं सोपं होऊन जाईल. आता आपण पाहूयात की पारायण कसे करावे आणि त्याच्या पद्धती काय आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पारायण करताना वेळ निश्चित करा. पारायण करताना सर्वात प्रथम पारायणाची निश्चित वेळ ठरवणे गरजेचे असते. एखादी वेळ निश्चित केली की त्याच वेळेत पारायणाला सुरुवात करावी. वेळेत कोणताही बदल करू नये, त्यामुळे आपल्या पारायणातील एकाग्रता वाढते आणि पारायण उत्तम प्रकारे होते. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पद्धत म्हणजे स्नान करून स्वच्छ वस्त्रे नेसावीत. एकदा पारायणाची वेळ निश्चित झाली की त्या वेळेनुसार सुशोभित स्वच्छ आंघोळ करून होऊन देवासमोर पारायणला बसा. तिसरी पद्धत म्हणजे कपाळाला गंध लावावा.
सुशिरभूत झाल्यानंतर पारायणाला बसल्यापूर्वी कपाळाला गंध लावावा. आणि चौथी म्हणजे नित्यांची देवपूजा करावी. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा, ती आधी करून घ्यावी. आणि पाचवं म्हणजे पारायणाची तयारी. देवपूजा झाल्यावर एका चौरंगावर स्वच्छ असे वस्त्र अंथरून ठेवावे. चौरंगाच्या सभोवताल सुंदर अशी रांगोळी काढावी. तसेच चौरंगावर श्री स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. श्री स्वामी समर्थ महाराजांना समोर समई लावाई लावावी. तसेच स्वामींची गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचार यांनी पूजा करावी आणि गंधाक्षदा आणि पुष्प वाहून स्वामींच्या पोथीची ही पूजा करावी. आणि सहावी गोष्ट म्हणजे संकल्प करावे. सर्वात आधी पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या उजव्या तळहातावर पळीभर पाणी घ्यावे. मग आपले नाव घ्यावे. तिथी, दिनांक आणि वार याचा उल्लेख करून आपल्या मनातील जी इच्छा असेल, जी इच्छा कोणती आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी पारायण करीत आहोत हे बोलावे. थोडक्यात सांगायचे झालं तर पारायणाचा संकल्प करावा. तसेच उद्देश सफल व्हावा म्हणून स्वामींना प्रार्थना करून ते पाणी तामणात सोडावे. हे पाणी नंतर तुळशीला टाकावे. आणि सातवा म्हणजे आपल्या इष्ट देवतांना आव्हान करावे. पारायणाला सु पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी मनात संकल्प करून, मनात इच्छा धरून कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करून संकल्प सोडावा. त्यामुळे पारायण पूर्ण केल्याचे फळ मिळते. आपले जे काही काम अडलेले असते ते लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. आणि आठवा आहे वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावे. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी घरातल्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्यावेत आणि मग पारायणाला सुरुवात करावी. आता आपण पाहूयात की स्वामींच्या पारायण वाचनाला सुरुवात करायची पण कशी करावी ते पाहूयात. आसनावर बसून स्वामींची सु स्वामींच्या सुरुवात करण्यापूर्वी स्वच्छ आसनावर बसावे. नंतर श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन पोथीला नमस्कार करावा आणि स्वामींच्या पोथीमधला प्रत्येक ओळींचा अर्थ नीट समजावून घेणे. मग त्यानंतर शांतपणे वाचन करावे. खरा भाव ठेवणे म्हणजे स्वामींचे पारायण करत असताना यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा मनात खरा भाव असावा. तसेच मनोभावे पारायण करावे.
आणि चित्त प्रसन्न असावे. पारायण करत असताना सर्वात आधी आपले मन प्रसन्न ठेवा आणि चित्त स्थिर ठेवा आणि अखंड दिवा लावा. पारायणाच्या वेळेस वाचन चालत असताना साजूक तुपाचा अखंड दिवा लावा, कारण अशा वेळी स्वामींचा वास, शक्ती तेथे राहत असते. म्हणजेच स्वामी प्रत्यक्ष तेथे अदृश्य रूपात येऊन आपले पारायण ऐकत असतात. आता आपण समजून घेतलं की पारायण कसे करावे ते. तर आता तर आता आपण पारायण झाल्यानंतर काय करायला पाहिजे ते बघूयात. प्रथम आपण स्वामींच्या पारायणाचं वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावीत. तसेच स्वामींच्या पोथीला उदबत्ती आणि धूप ओवाळून नमस्कार करावा. पारायणाच्या शेवटी स्वामींना गोड प्रसादाचा नैवेद्य दाखवावा, तसेच सर्वांना प्रसाद द्यावा. पारायणाच्या शेवटच्या दिवशी घरी आलेल्या ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा. तसेच एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिक्षा व दक्षिणा देऊन संतुष्ट करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. पारायण झाल्यावर गोरगरिबांना अन्नदान करावे. तसेच एखाद्या आश्रमात जाऊन वस्त्रदान केले पाहिजे. पारायण झाल्यानंतर न चुकता सर्वप्रथम स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेतले पाहिजे. तसेच स्वामींना नारळ अर्पण करून गोडाचा नैवेद्य दाखवला पाहिजे. स्वामी समर्थांचे संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण केल्याने जे लाभ आपल्याला मिळतात ते खूप अनमोल असतात, ज्यामुळे आपल्या मनातील सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होतात. जिथे स्वामींचं पारायण सुरू असते तिथे प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराज आपले पारायण बसून ऐकत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देऊन आपल्या पाठीशी उभे राहत असतात. आपण कधी भरकटलो तर स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. म्हणून तर मी स्वामी आपल्याला नेहमी संदेश देत असतात की सेवा करा आणि सेवेकरी व्हा. म्हणतात ना, उगोच उगाची भीतोसे भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला तर मग भक्तांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या इतर भक्तांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.